एक मिनिट थांबा आंबोरा आंबोरा ग्रामवासी महागाव तालुका जिल्हा यवतमाळ इथून आम्ही समजा आमच्या गावातील जवळपास समजा पन्नास ते साठ लोक घरकुल यादीमधून आम्हाला आमचे येथील सरपंच बंडू प्रल्हाद मुनेश्वर व आमचे गटविकास अधिकारी साहेब यांनी वंचित ठेवल्याबद्दल वंचित त्यांनी असं ठेवलं की यादीमध्ये चारशे दोन या चारशे दोन लोकांची पात्र यादी असताना त्यांनी त्यांच्या मर्जीतील त्रेसष्ट लोकं काढून त्यांच्या मर्जीतील म्हणजे अतिजवळचे लोक काढून वंचित असे लोक ठेवले की आज नितांत त्या लोकांना गरज आहे घरांची त्यांच्या घरामध्ये पूर् त्या त्या लोक आज आज हे जे माझ्या लोक आले जिल्हाधिकारी त्यांच्याकडे आज पूरग्रस्ताचे प्रमाणपत्र अव्हेलेबल तयार आहेत ग्रामपंचायतला नोंदी आहेत त्यांच्या हे हे लोकं पूरग्रस्त आहेत दोन हजार तेवीस साली जुलै ढग ढगकुटी सदृश्य पाऊस झाल्याच्यानंतर या लोकांच्या घरांनी पाणी एवढं होतं की बोलायचं काम नाही माननीय अमोलजी येडगे साहेब जिल्हा अधिकारी साहेब यांनी आंबोडा इथे येऊन पाहणी केली असता हे लोकं क्रूरग्रस्त आहेत आणि यांना घरकुल द्या म्हणून अशी त्यांच्या फाईल पण मागवल्या होत्या त्या फाईल पंचायत समिती महागाव येथे दाखल केलेल्या आहेत पण त्या लोकांना टाळून त्यांनी आज त्यांच्या मर्जीतले लोक घेतले हा आमच्यावर म्हणजे ह्या पूर्ण पूर्णतः गोरगरीब जनतेवर अन्याय करीत आहेत अशा प्रति अशा प्रकारचं म्हणजे एक प्रकारचं समजा आपण त्याला म्हणतो की बाबा एकतर्फी राजकारणापोटी या लोकांचा भग घेतला जाईल तुम्ही इकडे मतदान केलं तिकडे मतदान केलं अशा दृष्टीने या लोकांना ते वंचित होत आहे काय नाव नमतं कैलास धारेराव ताई कैलास तायडे